नमस्कार मित्रांनो, आज श्रावण महिन्याला सुरुवात झाली. श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे, तर सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिना देवपूजा झाली आज. देवपूजा वगैरे गाड्याचं काम सगळं झालंय. पूजाने देवपूजा, आमच्या पूजाने देवपूजा केली, कारण पूजा नाव खूपदा येतं आहे का? चला, ती वरती गेली वाटतंय काहीतरी आवरायला चालू आहे. बघा, हे तिकडं जरी कचोऱ्या झालेल्या पॅक करून ठेवल्या. मुली आज लवकर गेल्या शाळेत, कारण आज श्रावण महिन्यामध्ये अर्धी शाळा असते. ती वरती गेली वाटतं. अजून खूप राडा आवरावरी चालूच आहे अजून.
मुली आवरत असतात सगळं हे, पण आज त्यांची शाळा अर्धी असल्यामुळं त्या इतक्या फास्ट आवरून गेल्या.
अजून खूप सामान लावायचं राहिलेलं. एवढे फ्रेम वगैरे आहेत, भरपूर फ्रेम लावायच्यात. पण आता काय काय फ्रेम एवढ्या कुठं लावावं?
लयच काम आहे.
एवढ्या फ्रेम आहेत, लावायच्या कुठं ते बी कळत नाहीत. कारण काय होतं, भरपूर फ्रेम लावले की खूप म्हणजे अशी जास्त हे दिसतंय.
हा, आपलं थोड्याशा लावू कपडे ते पोरी आवरत असतात सगळे.
अरे, हे काय लागलं एवढे?
पहिलंच लागलंय, काय घासलंय काय किती एवढं.
ते होता ना कलर शिल्लक द्यायचा होता. कलर तर लगेच खराब व्हा लेकरांनी तर.
कलर ते दिला फेकून आता, ते संपला ना, वर नाही का दिला आपण सगळीकडं?
हो, तर मग ही पहिले क्लिअर केलं असतं ना हे.
लक्षातच नव्हते त्यांचं, बाकी दिला सगळीकडं.
तर काय काय ठिकाणी <clears throat>
वरती राहायला होतच नाही 1.5-2 महिने खालचं काम होईपर्यंत, तोपर्यंत वरचं सगळं कलर खराब झाला.
सगळं वरीच होतं.
रूमचा झालाय खराब, बाहेरचं सगळं केलं क्लिअर, बाहेर डबल कलर दिला, पण रूमचं काय काय राहिलं थोडंसं टचअप वगैरे काढायचे. पण जाऊ द्या, करू हळूहळू सगळं व्यवस्थित. सगळ्यांचा आशीर्वाद आहे भरपूर.
आता या काल परवा पूजाने पडदे पडदे आणले. कुठे? ह्या मोठ्या खिडकीला तिने पडदे लावले. हा आमचा आहे ॲडजस्टमेंट जिना. हे बघा, पायऱ्या वगैरे केलेल्या. ॲडजस्टमेंट जिना आहे आमचा. इकडं बाथरूम आणि आंघोळीचं. चला बरं,
थांबा ना, या आवरीत थांबा ना, पोरीला टिफिन द्यायचा त्याला आणि तिला बॉटलच मला सापडा नाही, कुठं ठेवली तिने ते.
चला जातो मी. जाऊ का मग? चला, त्यांना रूम आवरायची आहे. हा, जाता जाता डब्बा देतो. चला. जुन्या दरवाजाला ॲडजस्ट केलंय, कारण दरवाजा बी खूप पैसे खातो. एवढे पैसे लागते त्या दरवाजाला. 5,000 रुपये सांगितले होते. 3,500चा दरवाजा, 200-300 रुपये फिटिंग आणि जे कडी कोंडे आहेत हे यालाच 500 रुपये. बापरे, काम वाटतं पण खरंच खूप पैसे लागते. तर काम करायचं म्हणल्यावर आता कळालं. आत्ता शिक कळतंय पैसे कसे लागतात म्हणून.
तुम्ही ते वाटाण्याचं बंद करायचं होतं.
वडिलांनी त्यांनी पहिले कसं घर बांधलं ते माहिती आहे. आता पैसे कशा कशाला लागतात, कारण तिकडच्या घरचं तर समजा वडिलांनीच केलंय तर माहिती त्यांनाच. तर चला, तुमचं आवरावरी चालू आहे.
झालंय, काय नाही, मला हे कपडे एवढे ठेवा म्हणलं.
चला ना मग, ते बेल आणि ते आणले तर तेवढं ते बेल चढवा ते देवाला.
हो, मला तुळस खालीच घेऊन चालू वाटेल. चला बरं वरती आपण दोघं तुळस आणू.
नको रे, तिथं स्टँड ठेवल्याशिवाय नको तुळस ठेवायची, वर राहू दे, नको.
तोपर्यंत ठेवते ना तिथं खाली पाटावर ठेवते, दारातच असते तुळस.
नको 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 नको. हो बाबा ना, मग दार आपण कुठं अशी घरात ठेवली आहे, वरती आहे ना.
मला तिथं सोपं वाटतं हो. पूजा करायला तिथंच मला सोपं पडलं.
नाही बघ बरं, मला वाटाणे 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 जळाले हे वाटतंय. गॅस. अरे बाप रे पूजा, काम बघ वर गेली अचानक. हे बघा सगळं दूध गेलं.
त्या पोरीची बॉटल भरायला आलते.
अरे मग गॅस फुल करून जातेत का रे?
पोरीची बॉटल भरायला
काल पण तसंच, काल 1 लिटरचा अर्धा लिटर राहिलं आणि आज बी तेच झालं, 1 लिटरचा अर्धा लिटर राहिलं. पहिले काम हातात घेतले ते कम्प्लीट कर ना बाबा.
म्हणलं त्या पोरीला बॉटल भरून द्यावा शाळेमध्ये.
हे बघा बघा लक्ष.
वरी गेले की वरी काम दिसलं तेच काम करीत बसले.
मी पण काय माझ्या गाड्याचा आणि देवपूजाचा मला नॉर्मली छोटा व्हिडिओ काढावा होता, डेली ब्लॉग काढायचा म्हणून चालू आहे. तर बघा हे असं. <laughs> चला करा आवरावरी साफसूफ करा. चला मी पण निघालो, गाड्याचं काम आहे, मग गाड्यावर जायचं मला, पटकन उघडायचं आहे 10:30.
मला पण असं होतंय सारखं.
तसं तर आज सोमवार आहे, आज काही गिऱ्हाईक कमीच राहणार कारण उपवास असते सगळ्यांना.
तुम्ही पसारा करून जातात हो लय जास्त.
मी काय केलंय आता ते दररोजच आहे आता हे पसार, आता गाड्याचं तर आहेच ना, हे पहिले आवर, दूध बघ किती गेले.
मला सगळा पसारा आवरावा लागतो तुम्ही गेल्यावर. आवरते ना मग आता डायरेक्ट धुवूनच काढावं लागत सगळं.
तर धन्यवाद मित्रांनो पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल.